काढलं होतं की ते मतदान झाल्यावर तुम्हाला काहीतरी स्लीप येणार, तेही सगळ्या ठिकाणी नाही आहे. आणि या गोष्टी मी आधी बोलत आलो अनेकांना, त्यावेळेला अनेक जण कांगारूच्या पोटात होते.
मराठा आणि ओबीसीचं जे राजकारण चालू आहे यामुळे महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न चालू आहे.
अर्थातच ना, मूळ जे विषय आहेत महाराष्ट्रासमोरचे जे विषय आहेत, आत्ता आज फेब्रुवारी महिना सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, अत्यंत वाईट पाण्याची परिस्थिती आहे, बेरोजगारीचा प्रश्न आ वासून उभा आहे महाराष्ट्रासमोर. या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासाठी जातीचे आधार घेतले जातात आणि सगळ्यांचं लक्ष उडवायचं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर कसं आहे, माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांना शिक्षण, उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. याची सगळ्यात म्हणजे सगळ्यात श्रीमंत राज्य आहे या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणतरी करवतंय हे तुम्हाला लक्षात येतं. बाकीच्या राज्यांमध्ये का नाही होते हे? म्हणजे जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं हे जर अनेकांचं जर ध्येय असेल आणि त्याला जर महाराष्ट्र बळी पडत असेल, दुर्दैव आहे.
आज मराठी शाळेचे काही विद्यार्थी तुम्हाला भेटले, प्रायव्हेट घरापर्यंत मराठी शाळा वाचवा अशी त्यांनी साथ घातली, काय सांगाल?
काल शिक्षकांना वाचवलंय.
गेली दोन दिवसापासून कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभाचा आढावा घेतला आणि महानगरपालिकेमध्ये मनसेची सगळ्यात जास्त जागा आहे. तर येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपली कशी तयारी असेल आणि कशा प्रकारे आपण उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडनं मागणी,
आमची तयारी सांगू तुला, जाहीरपणे सांगू. तुमच्या ऑफिसमधल्या गोष्टी सांगता का रे तुम्ही आम्हाला? हां,
उमेदवाराची मागणी?
तर अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय, कोण स्ट्रॅटेजी सांगतं काय? बरं, तुम्हाला हा जो